हे बघा, पाहू शकता तुम्ही इथे इकडे सुंदर असं आपलं चिकन तयार झालेलं आहे. चवीला पण एकदम भारी लागतं, एकदम मस्तपैकी बघा तरी पण छान आलेली आहे, एकदम सुरेख झालेलं आहे. तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग आता आपण मी चिकन कशा पद्धतीमध्ये बनवलं आहे ते आपण आता पाहूयात. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आलं लसूण पेस्ट लावलेली आहे, थोडंसं लाल तिखट लावलेलं आहे, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, लिंबू. बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक मोठ्या आकाराचा एक कांदा, अर्धा टोमॅटो, थोडा कोथिंबीर. इथे आहे हे वाटलेलं वाटण आहे, कांदा खोबऱ्याचं वाटण आहे. इथे चिकनला मी लिंबू लावून घेतलेलं आहे, आलं लसूण पेस्ट लावलेली आहे, हळद आणि थोडी काश्मीरी पावडर लावून घेतलेली आहे, धने पावडर आणि जिरे पावडर असं सर्व याला लावून घेतलेलं आहे आणि मॅरिनेट करून घेतलेलं आहे. एक तास तरी मी इथे मॅरिनेट करायला चिकन ठेवलेलं आहे. चला तर आपण आता झटपट चिकन बनवूया. कढई चांगली तापलेली आहे आणि कढईमध्ये तेल मी आमच्या आवडीनुसार घेते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल घेऊ शकता. तेल चांगलं तापलेलं आहे, त्यामध्ये आपण थोडंसं जिरं घालतोय आणि त्याचबरोबर इथे घालतोय कांदा. कांदा चांगला परतून घ्यायचा. मी आता आलं लसूण पेस्ट घेणार नाहीये, कारण चिकनला आलं लसूण पेस्ट लावलेली आहे आणि शिवाय आपण वाटणामध्ये पण आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, म्हणून इथे मी आता आलं लसूण पेस्टचा वापर करणार नाहीये. इथे ना थोडी हळद घेतोय, काश्मीरी लाल पावडर कलरसाठी, घरगुती मसाला, गरम मसाला, धने पावडर. इथे आपण ना आता सर्व मसाले तेलामध्ये मिक्स करून घेऊया. पण यामध्ये वाटलेलं वाटण टाकूया. आता तुमचं चिकन मटणाचा अंदाज किती आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही वाटण घेऊ शकता. आता मसाले इथे मी थोडे थोडेच घेतलेले आहेत, कारण आपण चिकनला लावलेले आहेत ना मसाले. आता मसाले जळू नये म्हणून आपण इथे थोडंसं पाणी घेतोय. हे बघा, इथे मसाले ना चांगले आता असे आपण परतून घेऊया. मसाले तेल सोडेपर्यंत आपण मंद आचेवरती दोन मिनिट झाकण मारून ठेवूया. पाहूयात आपण आता मसाल्यांनी तेल सोडलंय का. वाव, मसाल्यांनी तेल सोडलंय, दिसतंय ना, छान अशी तरी आली आहे बघा मसाल्यावर. चांगले आपले इथे परतल्या गेलेले आहेत. करून थोडा ना चिकन मसाला घालतोय आणि त्यावरती कोथिंबीर. चिकन परतून घ्यायचंय. फुल गॅस करणार आहे आणि त्याच्यावर जरा ना दोन मिनिट चांगलं असं मी परतून घेणार आहे. छान असं चिकन परतून घेतलेलं आहे. आता आपण यावर ना कसुरी मेथी घालूया. त्याला मसाले लागले होते म्हणून ते मसाल्यांचं पाणी तेवढं मी इथे चिकनमध्ये घालते. सर्व असं मिक्स करून घेऊया. पुरतं मीठ घालूया. मॅरिनेट करताना मीठ घातलं होतं म्हणून आता जरा थोडंच मीठ बेतानी घालायचं. पण ठेवूया.
आता मी इथे गॅस मिडियम केलेला आहे आणि ताटावरती आपण पाणी ठेवूया. मध्ये यात वाफेचं पाणी चिकनमध्ये पडेल आणि आपल्याला वीस ते पंचवीस मिनिट चांगलं चिकन असं वाफेवर शिजून घ्यायचं. चिकन शिजायला वेळ लागत नाही, पंचवीस ते तीस मिनिटांमध्ये चिकन चांगलं आरामशीर शिजून जातो. इथे आपले पंचवीस मिनिट झालेले आहे. ती सुंदर अशी तरी पण आलेली आहे, बघू शकता तुम्ही, एकदम छान असं मस्त. आणि ना चिकनचा असा सुगंध मस्तपैकी सुटलेला आहे ना की खूपच छान. तुम्ही हे चिकन भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर पण खाऊ शकता. आपलं आता इथे चिकन झालेलं आहे, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता तुम्ही इथे चिकनला तरी पण छान आलेली आहे, पाहू शकता. कशी वाटली रेसिपी ती नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. तुम्ही पण अशी छान अशी चिकनची रेसिपी करून बघा. एकदम सोपी पद्धत आहे चिकन करण्याची. हे बघा इथे आपलं चांगलं असं झणझणीत चमचमीत असं मस्तपैकी आपलं इथे चिकन तयार झालेलं आहे. कशी वाटली रेसिपी ती नक्की कमेंटमध्ये सांगा. एक लाईक जरूर करा. धन्यवाद.